किसानों के सम्मान में चंदू भाऊ मैदान में, किसानों के सम्मान में चंदू भाऊ मैदान में, अरे किसानों के सम्मान में चंदू भाऊ मैदान में। जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में, किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में। चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला जय भवानी, जय शिवाजी।
मैदान में। कोणाशीच बोलायचं नाही. आता मी स्वतःला पेटवून गेली ते 100% जे व्हायचं ते होईल. आता इतकं जास्त हे जुलमी कारभार चालला. कलेक्टरने ते तुम्हाला लिहून दिलं पत्र की पुलाशिवाय दुसरं काम करणार नाही. तुम्ही पत्र लिहून देता आणि दुसरे काम चालू करता. पोलिसांची दादागिरी आमच्यावर सहन करता का? पोलीस आम्हाला टेक्निकल शिकवतील का? 30 वर्ष आमच्या इथे गेले. या आंदोलनाच्या धर्तीवर मधल्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार मुंबईमध्ये बैठक झाली होती. ते ठरलं होतं की पुलाच्या याच्यामध्ये भराव टाकल्यामुळे काम बंद, पुलाचं काम करू द्या, बाकीचं काम आपण शेतकऱ्यांना अटर्नी जनरलकडे प्रकरण केल्यानंतर योग्य मोबदला मिळाल्यानंतर करूया. पण आता पोलीस ज्या पद्धतीमध्ये इथे येऊन अरेरावी आणि गुंडगिरीची भाषा करताय, शेतकऱ्यांना जबरदस्ती दाबलंय, तर मला असं वाटतं की हे आज माझ्याकडून न सहन होणार आहे. माझ्या तालुक्यातल्या या 200 शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. प्रशासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीत चुकीचे पत्र दिलं होतं, मागच्या आंदोलनामध्ये पत्र दिलं गेलं की काम थांबवलं जाईल, फक्त पुलाचं काम केलं जाईल. आज जबरदस्तीने पोलीस, ॲडिशनल SP आणि हे मंडळी हे करते आहे. आजच्या आंदोलनाचा हा माझा शेवटचा भाग आहे. आता मी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा 100% इथे आंदोलन करेल. त्याच्यात माझा जीव गेला तरी बेहतर, पण या कामाच्या संदर्भामध्ये लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की पोलिसांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आंदोलन चिरडलं जात आहे. शेतकरी सर्वसामान्याचा विषय, केळीच्या बागा ज्यांनी पैसे घेतले त्यांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यांना आजपर्यंत पंचनामा होऊ शकलेला नाहीये. माझी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की एखादा आमदार लोकप्रतिनिधी जर इथे मरत असेल किंवा सर्वसामान्य माणूस जर इथे पडत असेल तर आपण खऱ्या अर्थाने सहानुभूतीने विचार करून या मुक्ताईनगरच्या प्रोजेक्ट संदर्भात या लोकांना योग्य मोबदला द्यावा, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. हे माझी शेवटची विनंती असू शकते, कारण मी आंदोलन करताना शेवटी हा पर्याय घ्यावा लागत आहे. पोलिसांच्या चार चार गाड्या, 200-200 पोलीस येऊन जबरदस्तीने शेतकऱ्यांना जबरदस्ती टाकलं, तर ते चोर आहे जो या देशाचा अन्नदाता आहे. अशाच्या संदर्भामध्ये अशा पद्धती वागणे मला असं वाटतं हे संवेदनेच्या बाहेर आहे, संवेदनाहीनता आहे. असं प्रशासन वागलं नाही पाहिजे, पण सरकारने तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या आंदोलनाला थांबवून शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन प्रोजेक्ट केला पाहिजे. प्रोजेक्टला कोणाचा विरोध नाहीये, प्रोजेक्ट झाला पाहिजे, पण योग्य मोबदला दिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
चंदू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।